मराठी भाषेतून लिहिणारे प्रख्यात आणि प्रसिद्ध आणि श्रेष्ठ लेखक जीए कुलकर्णी यांना जीए म्हणूनच खरं तर ओळखतात या क्षेत्रामध्ये. आता जीएंच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर त्यांची वैश्विक पातळीवरचे जे काही स्थान निश्चितीकरण आहे ते करण्याची आवश्यकता आहे. याबाबत विशेष काही प्रयत्न झालेले आहेत असं मला स्वतःला वाटत नाही मराठीमध्ये. त्याची काही कारणं आहेत. एक म्हणजे असं की हा लेखक ज्या लिहित होता तो काळ आणि त्या काळामध्ये सबंध जगभरामधून जे काही सांस्कृतिक संस्कार त्या काळावर होत होते, लेखकांवर देखील होत होते आणि अर्थातच त्यांच्या लेखनावर होत होते, त्याचा अभ्यास एकत्रितपणे करून त्याची तुलना जीएंच्या रचना आणि त्यांचा काळ याच्याशी करायला पाहिजे आणि ते करत असताना त्यामुळे मग जीए कुलकर्णी यांचं वैश्विक स्थान आपल्याला निश्चित करता येईल. परंतु तसा प्रयत्न झाल्याचं मला माझ्या माहितीमध्ये तर हे कुठे आहेत याचं एक प्लेसिंग करण्याची आवश्यकता मला स्वतःला वाटते. आता हे खरं तर एक आव्हान आहे आणि हे आव्हान मराठी माणसांनी, मराठी समीक्षकांनीच पेललं पाहिजे, कारण ही आता मला वाटतं काळाची गरज आहे. आता जीए श्रेष्ठ लेखक आहेत हे बरोबर आहे, परंतु त्याची तुलना मराठी च्या बाहेर देखील व्हायला पाहिजे असं वाटतं. त्याचं कारण असं की जीएंचे अनुवाद विशेष इंग्रजी भाषेमध्ये झालेले नाही, ते व्हावेत याची अतिशय आवश्यकता आहे. आता जीए कुलकर्णी यांना जर आपण आपल्याला समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल याबाबत एक चर्चा आपल्याला करणं शक्य आहे. ती म्हणजे अशी की आदिबंधात्मक समीक्षा नावाचा एक समीक्षेचा प्रकार आहे. त्याचा सोपा अर्थ असा आहे की ज्या ज्या वेळेला मनुष्य हा आदिम अवस्थेमध्ये होता त्या त्या वेळेला त्याच्या जीन्सवर त्याने घेतलेले सगळे विशेष असे अनुभव हे कोरले गेलेले आहेत. उदाहरणार्थ भयाची भावना, असुरक्षिततेची भावना, जगाच्या संदर्भामध्ये असलेली भीतीची भावना, देवदेवता यांच्या बाबतचे त्याचे समज, या सर्वांच्या बाबतीमध्ये असलेले जे काही विविध असे भाव आहेत हे त्या जीन्सवर कोरले गेलेले आहेत. जीएंच्या अनेक कथांमधून हा भाग तपासता येतो आपल्याला प्रामुख्याने. आणि म्हणून जगभरामध्ये अशा पद्धतीचं लेखन कोणी जर करत असेल तर त्याची आणि जीएंच्या लेखनाची तुलना करण्याची आवश्यकता निर्माण होते. सर्वांना एक मराठीमध्ये विशेषतः एक आवडता असा आक्षेप असा आहे की जीए हे नियतिवादी आहे. म्हणजे कसं की नियतीचा डाव हा अंतिम असतो. सर्वसामान्य माणसाचा सगळा काही जरी प्रयत्न असला, त्याचा काही जरी प्रयत्न बाद असला तरी त्याच्या पलीकडे कुठेतरी नियती आहे आणि तिचा अंतिम डाव हा किंवा अंतिम खेळी ही नियतीची असते. नियती ही ऐन वेळेला प्रकट होते आणि याचा संबंध माणसाच्या सगळ्या प्रयत्नावर एका अर्थानं त्याचा पराभव होतो. अशा प्रकारचं जे काही आवडतं सूत्र आहे हे आवडतं सूत्र त्यांच्या लेखनामध्ये दिसतं. अशा प्रकारचा एक आक्षेप आहे. त्याचं कारण मला स्वतःला असं वाटतं की त्यांनी जे जे काही अन्य भाषांमध्ये वाचलं आणि त्याचा व्यासंग प्राप्त केला, मग ग्रीक फिलॉसॉफी असो किंवा ग्रीक पुराण असो किंवा मैथॉलॉजी मधली त्यांची शोकांतिका असो तिथली असो किंवा आपल्याकडले देखील जो काही वैष्णवांची ती थिअरी आहे ती असो, त्या सगळ्यातून हा निष्कर्ष बाहेर येतो की मनुष्य हा शेवटी कुठेतरी भगवत शरण असला पाहिजे. तेव्हा जीए कुलकर्णी यांच्या बाबत पुष्कळ काही बोलता येईल, परंतु त्यांचं एकूण जे काही श्रेष्ठत्व आहे ते थोडक्यामध्ये मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार. काही मोजके लेखक असतात की ज्यांची पुस्तके वाचताना प्रत्येक वेळी त्यातून आपल्याला काहीतरी नवीन कळते. ते दर्शन एकांगी नसते. पुस्तकाचे पान ओलांडून ते वाचकाला घेरून टाकते, आपल्या मनाला भिडते. असे आपल्या मनाला भिडणारे, दुसऱ्यांबरोबर वाटून घेणारे, त्याचा आनंद द्विगुणित होतो. अक्षय भाषेच्या साहित्य दर्पण कार्यक्रमाचा हाच उद्देश आहे. आजच्या या कार्यक्रमात सादर करत आहोत आपल्या सगळ्यांच्या आवडीचे लेखक गुरुनाथ आबाजी कुलकर्णी उर्फ आपल्याला माहिती असलेले जीए यांचे सर्वदर्शी साहित्य.
हा लेखक कोणत्या व्याख्येत बसत नाही, ओळखीच्या संज्ञांमध्ये मावत नाही. या लेखकाचे साहित्य ओळखीच्या खुणांचे रस्ते घेत नाही, तरीही ते मनाला भिडते. पहाटे पूर्वीच्या गडद धुक्यात लपटलेल्या अंधारात कंदील घेऊन कोणीतरी चालत यावं तसे चालत त्यांचे शब्द आपल्यापाशी पोचतात. अर्थात गूढता हा जीएंच्या लिखाणाचा मुख्य गुण आहे. जीएंनी 30च्या वर पुस्तके लिहिली. त्यात काही महत्वाची भाषांतरे आहेत. काजळमाया या लघुकथा संग्रहासाठी जीएंना साहित्य अकादमी पारितोषिक मिळालं. पिंगळावेळ, सांज शकून, रक्तचंदन ही सर्व पुस्तकं मराठी वाचकांसाठी एक अनमोल ठेवा आहे. या कथाकाराचे पत्रलेखन देखील खूप महत्वाचे मानले जाते. या पत्रांमध्ये त्यांची लेखनशैली, विचार आणि भावना यांचा सुंदर संगम आढळतो. या पत्रसंग्रहाचे पुस्तकरूप त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाले होते. अत्युच्च दर्जाचे लेखन करूनही हा लेखक प्रसिद्धी परांगमुख राहिला, इतका की त्याचे विजनात असणे न कळल्यामुळे त्यांच्याविषयी अफवा पसरल्या, काही गैरसमज झाले. साहित्याच्या आकलनासाठी किंवा आस्वादासाठी साहित्यिकाचे खाजगी जीवन माहिती असणे जरुरीचे नाही, असे जीएंचे ठाम मत होते. माझ्या लेखनाचा शोध घ्या, लेखकाचा नको, असे ते कायम म्हणत असत. तरी पण आपल्या या आवडत्या लेखकाभोवती पसरलेले काही समज आणि अपसमजाचे धुके थोडे तरी दूर करावे या सदहेतूने या कार्यक्रमातून त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यावर पण आम्ही आपुलकीचा प्रकाश टाकणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाचं वेगळेपण आहे त्याच्या सादरीकरणाच्या विशिष्ट क्रमामध्ये. अक्षयभाषा कलाकार सादर करतील प्रथम जीएंचं एक आवडतं गाणं, त्यानंतर त्यांचे प्रकाशक आणि जवळचे स्नेही आप्पासाहेब परचुरे यांचे मनोगत, त्यांच्या भगिनी नंदाताई यांचे मनोगत आणि त्यानंतर त्यांच्या विविध कथांमधील काही भागांचे अभिवाचन किंवा नाट्यीकरण. तुमच्या लक्षात येईल की आजचा हा कार्यक्रम एकसंध नाहीये, पण तरीही जीएंच्या साहित्यावर आधारित असे एक वैविध्यपूर्ण कोलाज आपल्याला बघायला मिळणार आहे. या खास सादरीकरणातून जीए एक लेखक आणि एक व्यक्ती म्हणून कसे होते हे आपल्यासमोर उलगडत जाईल ही आशा.
जीएंच्या लेखनात वाचकाला खिळवून ठेवायची ताकद आहे, तशीच जादू संगीतात आहे. जीएंचे संगीतावरचे प्रेम, त्यांना आवडणारे गायक, गाणी याचा त्यांनी त्यांच्या पत्रातून उल्लेख केलेला आहे. त्यांना आवडणारी ही ठुमरी, जमुना किनारे मेरो गाव सावरे ऐजइयो, हे ऐकताना मीरेची भक्ती आणि राधेचे प्रेम यातल्या रेषा अस्पष्ट होऊन विलीन होऊन जातात, याची प्रचिती देणार आहेत जयंती देशमुख. जमुना किनारे मेरो गाव. पेटीवादक आहेत महादेवन अय्यर आणि तबलावादक संदीप सीरा.
जमुना किनारे मोरा गाँव, जमुना किनारे मोरा गाँव, सावरे जयो सावरे जयो सावरे जयो। ओ जमुना किनारे मोरा गाँव, सावरे जयो सावरे जयो सावरे हो जयो सावरे। जमुना जमुना सावरे आई जयो रे, सावरे जयो सावरे जयो। जमुना जमुना किनारे मोरी ऊंची हवेली, जमुना किनारे मोरी ऊंची हवेली, मैं ब्रिज की गोपिका मैं ब्रिज की गोपिका नवेली, राधा रंगीली मेरो नाम, राधा रंगीली मेरो नाम. सावरे जयो, सावरे जयो, ऐ जयो, ऐ जयो रे, ऐ जयो. सुन मुरली में भई रे दीवानी, सुन मुरली में भई रे दीवानी, सुध बुध खोई चैन गवाई, सुध बुध खोई चैन गवाई, ध्यान लग्यो है तेरो नाम, ध्यान लग्यो है तेरो नाम. सावरे जयो, सावरे जयो, जमुना आ किनारे मोरा गाँव. सावरे जयो, सावरे जयो, जमुना किनारे मोरा गाँव. सावरे जयो, सावरे.